ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. युद्धातील जयाबद्दल अनिश्चिती, ओव्या आहेत पन्नास ते चौपन्न आणि गीतेचा श्लोक आहे सहावा. भीष्म व द्रोणांवर बाण कसे मारावेत ही शंका मांडल्यावर युद्धातील जयाच्या अनिश्चितीबद्दल अर्जुन बोलत आहे. श्लोक सहावा. न ते तद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषाम स्तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्राः. या दोहोंपैकी आम्हाला कोणते श्रेयस्कर आहे हे समजत नाही. युद्धामध्ये आम्हाला जय मिळेल का ते आम्हाला जिंकतील हेही समजत नाही. ज्यांना मारून जगण्याची आमची इच्छा नाही ते कौरव लढाई करता समोर उभे राहिले आहेत.
ऐसे अर्जुन तिये अवसरी म्हणे श्रीकृष्णा अवधारी, परी ते मना नयेची मुरारी आई कोनिया.
त्यावेळी कृष्णा ऐक असे अर्जुन म्हणाला, परंतु ते ऐकूनही कृष्णाच्या मनाला ते रुचले नाही.
हे जाणोनी पार्थू बिहाला, मग पुनरपी बोलो लागला, म्हणे देवा का चित्त या बोला देतीची ना.
हे जाणून अर्जुन भ्याला, मग पुन्हा बोलू लागला. तो म्हणाला, देव या बोलण्याकडे का बरे लक्ष देत नाहीत?
येरवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारून बोलिलो येथे, परी निके काय या परवते ते तुम्ही जाणा.
बाकी माझ्या मनात जे होते ते मी येथे स्पष्ट करून बोललो, परंतु याच्यापेक्षा चांगले काय ते तुम्हालाच ठाऊक आहे.
पै वीरू जयासी ऐकीजे आणि या बोलीची प्राणू सांडीजे, हे येथ संग्राम व्याजे उभे आहाती.
पण ज्यांच्याशी वाकडेपणा करण्याची गोष्ट ऐकल्याबरोबर आम्ही प्राण सांडावे ते येथे युद्धाच्या निमित्ताने उभे आहेत.
आता ऐसे या ते वधावे की अव्हेरून या निघावे, या दोहो माझी काई करावे हे नेणो आम्ही.
आता अशांचा वध करावा किंवा यांना सोडून येथून निघून जावे, या दोहोंपैकी काय करावे ते आम्हाला समजत नाही. गीतेच्या सहाव्या श्लोकात अर्जुन श्रीकृष्णांना विचारत आहे की श्रेयस्कर काय ते मला कळत नाही, युद्धात जय कोणाचा होईल ते समजत नाही. वास्तविक कोणतेही कर्म आरंभले की ते यशस्वी होईल की त्यात अपयश येईल हे आधी कोणालाच सांगता येत नाही. युद्धासारख्या कर्मात कोणाला जय मिळणे श्रेयस्कर आहे असे विचारलं तर प्रत्येक पक्षाला आपल्याला जय मिळणे श्रेयस्कर आहे असेच वाटणार.
पुढे काय होणार हे सर्वस्वी काळ ठरवत असतो. मग आपल्या हातात काय उरतं तर केवळ प्राप्त कर्तव्य निरलसपणे करत राहणं. त्यामुळे जय कोणाला मिळेल किंवा कोणाला मिळणे श्रेयस्कर आहे या गोष्टीचा विचार न करता आता आपल्याला कोणती गोष्ट करणे श्रेयस्कर आहे, आपण जी गोष्ट करत आहोत ती न्याय्य आहे का, एवढ्याच गोष्टीचा विचार करणे योग्य आहे. आणि हे तर धर्मयुद्ध होतं, न्याय्य गोष्टी करता होणार होतं. श्रीकृष्णांनीही जरी आपले सैन्य दुर्योधनाला दिले होते तरी आपण मात्र स्वतः न्याय्य पक्षाला येऊन मिळालेले होते. त्यामुळे युद्धात जय कोणाचा होईल ही अर्जुनाची शंकाच अनाठाई ठरते. पुढे तो गीतेत म्हणत आहे की या कौरवांना ठार मारून राज्यसुख भोगण्याची इच्छा नाही, पण ते लढाई करता समोर उभे राहिलेले आहेत. पण याही गोष्टीला काही इलाज नव्हता. दुर्योधन जर युद्ध या एकाच गोष्टीवर अडून बसला होता तर न्याय्य हक्काकरता युद्ध करणे हे क्रमप्राप्तच होते. आपल्या बोलण्याकडे श्रीकृष्णांनी चित्त दिलेले नाही हे ज्ञानदेवांच्या अर्जुनानं लक्षात घेतलेले आहे. ज्यांच्याशी युद्ध करण्याची आपली इच्छा नाही ते युद्धासाठी इथं आलेले आहेत याबद्दल त्यालाही खेद होत आहे. परिते मना नयेची मुरारी आई कोनिया असे ज्ञानदेवांनी म्हटलेले आहे. श्रीकृष्ण आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाहीत हे लक्षात येताच हे जाणून पार्थू बिहाला, अर्जुन घाबरला. ज्ञानदेवांचा अर्जुन बोलत होता पण श्रीकृष्ण त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हते. श्रीकृष्णांचं दुर्लक्ष पाहून पार्थ घाबरला. श्रीकृष्णांना तो आपला हितकर्ता समजत होता, म्हणून तर त्याने यादवांचं सर्व सैन्य युद्धासाठी मिळत असताना सुद्धा ते नाकारून श्रीकृष्णांना आपला सारथी केले होते. श्रीकृष्ण आपले सर्वथैव हितच करतील अशी त्याला खात्री होती. एरवी प्रतिसाद देणारे श्रीकृष्ण आपल्या इतक्या लांबलचक बोलण्यानंतरही काहीही बोलत नाहीत हे पाहून अर्जुन घाबरला. ते असेच उदासीन राहिले तर त्यात आपले हित नक्कीच नाही हे तो जाणत होता. आणि ज्या अर्थी ते उदासीन आहेत त्या अर्थी आपले बोलणे त्यांना आवडलेले नाही हेही त्याने अनुमानानं जाणलं होतं. युद्ध सोडून निघून जाण्याच्या गोष्टी, त्यासाठी सांगितलेली कारण परंपरा ही श्रीकृष्णांना पटलेली नव्हती. आपल्या बोलण्यात काही चूक होत आहे हे त्याच्या लक्षात आलेलं आहे. श्लोकात यद्वा जयेम यदि वानो जयेयुहु म्हणजे आम्ही जिंकू की ते आम्हाला जिंकतील असे अर्जुनाचे शब्द आहेत. पण ज्ञानदेवांचा अर्जुन म्हणतो की आता ऐसी ते वधावे की अव्हेरुनिया निघावे, यांना मारावे की यांना येथेच सोडून निघून जावे हे आपल्याला कळत नाही. ज्ञानदेवांनी केलेला हा बदल महत्वाचा आहे. कोण जिंकेल किंवा कोण मरेल यापेक्षा मी मारणारा व सर्व कौरव मरणारे ही गोष्ट अर्जुनाच्या मनात पक्की ठसलेली आहे हे यातून व्यक्त होतं. पुढे अर्जुनाला उपदेश करताना भगवंतांनी हीच गोष्ट लक्षात घेतलेली आहे. शेवटी तो श्रीकृष्णांना शरण जातो व आपल्याला योग्य मार्गदर्शन करण्याची विनंती करतो. तो भाग आपण उद्या पाहू.